शिक्षण क्षेत्रात बहुमूल्य योगदान देणारे डी वाय पाटील ग्रुपचे अध्यक्ष तथा कुलपती डॉक्टर संजय पाटील यांचा एकसष्टी सोहळा मंगळवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी साजरा होत आहे. खासदार डॉक्टर श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या समारंभाला नोबेल शांतता पुरस्कार विजेते डॉक्टर कैलास सत्यार्थी हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्याच्या निमित्ताने नोबेल पारितोषिक प्राप्त व्यक्तिमत्व प्रथमच कोल्हापुरात येत असल्याची माहिती डी वाय पाटील अभिमत विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर आर के मुदगल व कार्यकारी संचालक डॉक्टर ए के गुप्ता, प्राचार्य डॉक्टर महादेव नरके यांनी दिली. यावेळी कुलसचिव डॉक्टर व्ही व्ही भोसले, उपकुलसचिव संजय जाधव आदी उपस्थित होते. कदमवाडी येथील डी वाय पाटील हॉस्पिटलच्या मैदानावर दुपारी साडेतीन वाजता या सोहळ्याला प्रारंभ होणार आहे. या कार्यक्रमाला शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के, आमदार सतेज पाटील, माजी आमदार ऋतुराज पाटील, पृथ्वीराज पाटील, तेजस पाटील यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. या सोहळ्यासाठी नोबेल पुरस्कार विजेते डॉक्टर सत्यार्थी प्रथमच कोल्हापुरात येत असून त्यांचे विचार ऐकण्याची संधी या निमित्ताने मिळणार आहे. या समारंभात छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते डॉक्टर संजय पाटील गौरव ग्रंथाचे प्रकाशन होणार आहे. त्याचबरोबर डॉक्टर कैलास सत्यार्थी यांच्या हस्ते Transforming Higher Education: A Journey into New Dimension ग्रंथाचे प्रकाशन होणार आहे. News Marathi twenty four, Kolhapur.